आज अहिल्यादेवी केसरी मैदान पार पडलं आणि त्यात फायनलचा एक नंबरचा मानकरी ठरला आहे चिमण्या आणि साई. आपल्यासोबत सोमा ड्रायव्हर आहेत, शाकीर ड्रायव्हर आहेत आणि साईचं नियोजन करणारे दादा, आपलं नाव?
देवदास महाराज.
हा, देवदास महाराज. तर तुम्ही पण आज पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन तुमच्या टीमचं. काय सांगाल सोमा ड्रायव्हर, आज साईने आणि चिमण्याने एक नंबर केलाय, पण तुम्ही सांगा काय आजचा आनंद आहे?
आता आनंद म्हणजे शाकीरबाईला सारखं मी खाली जाताना मला एकच पाहिजे म्हणा शाकीरबाईला.
हा.
आणि गाडी पहिली पडली होती, गाडीनं पहिला तिकडे एक नंबर केला होता. पण आमची इच्छा होती आज एक नंबर करायचा, ते आमचं स्वप्न पूर्ण झालं. महत्वाचं म्हणजे एक नंबर गाडीने केला.
नक्कीच. कसं काय नियोजन कसं काय झालं तुम्ही?
नियोजन शाकीरभाई शेठ असतील, महाराज असतील, आणि भाऊ असतील, आम्ही असतील, आम्ही सरांना पाच जण आम्ही नियोजन केलंच होतं ही गाडी आणायची बाबा मोरगावच्या मैदानात 23 तारखेला.
आज दादांनी पण सकाळी सांगितलं होतं की आज टॉपचं नियोजन आहे आणि तुमचं स्वप्न म्हणजे थोडक्यात पूर्ण झालंय, कारण सकाळी तुम्ही बाईटमध्ये म्हटलं होतं की आज
सकाळी मी आधीच सांगितलं होतं का आज गाडी एक नंबर करणार म्हणजे करणार.
नक्कीच दादा, तुमच्या शब्दाला यश आलंय, कारण आज ही खरंच नामांकित जोडी, टॉपची जोडी होती आणि खऱ्या अर्थानं म्हणजे तिनं एक नंबर करून दाखवला.
हो.
काय सांगाल आजचा आनंद?
बऱ्याच जणाला वाटलं होतं का साई संपलाय, पण मला आज म्हणजे मी गाडी पहिल्या वेळेस म्हणजे गटपळाच्या आधीच सांगितलं होतं, आम्ही सेटला पण बोललो होतो का गाडी आज एक नंबर करणार म्हणून.
हा,
आणि ते स्वप्न आज आमचे शाकीर भाई, सोमा ड्रायव्हर आणि सगळी टीम आमची सगळ्यांच्या सहकार्याने पूर्ण झाली.
नक्कीच दादा. हा. तर शाकीर भाई पण आपल्यासोबत आहेत. शाकीर भाई, आज गुलालानं तुम्ही भरलाय, आज एक नंबरचा परत मानकरी ठरलाय, काय सांगाल आजचा आनंद?
आजचा आनंद वेगळाच आहे आता एक नंबर झाल्याबद्दल. हा.
आज जोडी कशी पळाली साई आणि चिमण्या?
जोडी फार चांगली पळाली, याच्या अगोदर पण पळेल होती.
बर.
हा, तिथं पण एक नंबर केलता.
म्हणजे अगोदर एक नंबर आणि आता इथं पण पळाली तर एक नंबरच. कसं काय नियोजन?
एकच नंबर. आता साई जवळजवळ बी आहे, आमच्या गाड्या एकत्र पळाल्या, मा आपल्या सम्राटच्या गाड्यात बी त्याच्यात बी एक नंबरच केला तिथं पण.
हा.
शाकीर भाईच्या आज दोन्ही बैला 3 वेळेस एक नंबर केलाय.
हा.
आज दोन्ही ड्रायव्हर पण आहेत, साईचे ड्रायव्हर पण आणि चिमण्याचे ड्रायव्हर पण. पण सामंजस्य कसं होतं शाकीर भाई किंवा सोमा ड्रायव्हर कसं होतं? कारण की ज्यावेळी गाडी असती नंदी दोन्ही ड्रायव्हर असतात वेगवेगळे, पण तुमच्या दोघांच्यात कसं काही संगनमत होतं काय?
त्यांना आमच्या दोघांचं संगमत म्हणजे शाकीरभाई त्यांच्या तिकडचे दोन्ही पण बैल पडले, त्यामुळे शाकीरभाई 100% गाडी चांगली आणणार हे आम्हाला पण अनुभव आहे. म्हणजे आम्ही आता रोज महाराष्ट्रात आपण सगळंच बघतो शाकीरभाई गाडी कशी आणतात ते, त्यामुळे थोडंफार मागं पुढे थांबायला लागतं थोडंफार तरी.
बरोबर. बरोबर. कारण जरी आपण चांगला ड्रायव्हर असलो पण सामंजस्य झालं पाहिजे. आता तुम्ही म्हणजे दिलदार, म्हणजे थोडक्यात दोघांच्यात तुमचं झालं आणि गाडी पळाली आणि एक नंबर केला आणि दोघांच्या चेहऱ्यावर पण तो आनंद असतो खऱ्या अर्थानं.
हा बरोबर, दोघांचं त्यांना
तो आनंद असा राहिला पाहिजे, कारण एक नंबर केला म्हणल्यानंतर ना सुख दुःख सारखे झाले सेम म्हणजे थोडक्यात.
हो ना, सकाळीच आमचं झालं होतं शाकीरभाईचा, फक्त त्यांना म्हणलं होतं शाकीरभाईला आपल्याला एक नंबर झाला पाहिजे कसल्याही पण.
आता साई तर तुम्हाला पळतो तो कसा माहिती आहे, मग तुम्ही त्याला सांगितलं का साईबद्दल काय?
नाही, त्यांना पडले पण तिकडे मैदान साई पण हाणला होता, त्यांना पण बोललो होतं ते पण मला साई चांगला पडला होता.
बरं.
त्यातच त्यांना सांगायचं म्हणजे विषय म्हणजे त्यांना दोन्ही पण बैल हाणलेली होती, त्यामुळे काय सांगायचं नाही.
नक्कीच.
फक्त आमची एकच अपेक्षा त्यांना होती की शाकीर भाई आम्हाला एक नंबर पाहिजे.
नक्कीच. शाकीर भाई काय सांगाल, सोमा ड्रायव्हर आज आपल्यासोबत?
एक कारण ते पण चांगली गाडी आणते, काही विषय नाही.
हा
ते बी जर म्हणले असते गाडीला बसायची तर त्याला बसेल असतं, नाही काही अडचण नव्हती.
हा.
आणि हे पायरा याच्या अगोदर पण होणार होता माळशिरसला, पण काही कारणामुळं झालता नाही. आपले पण दुसरीकडे शब्द गेलते, त्याच्यामुळे नाही तर माळशिरसला पायरा होणार होता दोन्ही मैदानापैकी एक मैदान.
आज चिमण्या कसा पळाला काय?
चिमण्या पण चांगला पळाला.
आज ज्यावेळी सेमीला गाडी फायनलला पात्र झाली त्यावेळी तुम्हाला वाटलं होतं का आज गाडी एक नंबर करेल?
हो, गाडी कारण की शिस्तीला पळते, जी शिस्तीला गाडी पळाली ती गाडी काही ना काही घडूनच जावते.
कारण स्पीड लागलं होतं गाडीला. नक्कीच.
हा,
साईचे नियोजन करणारे खऱ्या अर्थानं साई ज्यांच्या इथं असतो दादा आहे. दादा काय सांगाल, आज तुमचा आनंद काय असणार आहे आज?
आज आमचं म्हणजे काय एक स्वप्नच पूर्ण केलंय साईने आज. आणि ती सगळ्यांचीच म्हणजे आमची टीम असेल, आमचे शाकीर भाई असतील, सोमा ड्रायव्हर असतील, आमच्या तिकडं छोटू ड्रायव्हर आहेत, त्यांची सगळ्यांची इच्छा होती आमच्या टीमची आज कसं आहे आणि आज काहीतरी केलं पाहिजे.
नक्कीच आमचे केलंच ते ना.
हो.
नक्कीच आज म्हणजे घरी गेल्यावर पण तुमचं जल्लोष असणार थोडक्यात.
हो,
आज मैदान कसं पार पडलं?
एकदम शिस्तबद्ध होतं मैदान.
सोमवार तुम्ही काय सांगाल मैदानाबद्दल आजच्या?
मैदानाबद्दल जागा बिगा त्यांना चांगली केली होती. पहिलं अडचण होती पळायसाठी, म्हणजे चांगलं रान पण चांगलं होतं, मातीचं मस्त पैकी दगड बिगड काय नव्हता. पुढं पण 500-500 फूट असं मोकळं रान होतं, सुंदर असं सारखं नांगरट होती चालू, त्यामुळं बैलांना काय अडचण झाली नाही पळायसाठी. आणि पुढं मग काय कुणाला इजा झाली नाही, काय नाही, सुंदर असं मैदान झालं.
नक्कीच. आणि आता हीच परत जोडी कधी पळताना पाहायला मिळणार आम्हाला?
आता पुढचं तिथं पाहतो आता काय हे शंभर टक्के पळायचे. कारण गाडी सुंदर अशी पळते, शाकीरभाईंना पण माहिती गाडी पळते, त्यामुळं लवकरच दिसणार.
लवकरच पळताना दिसणार, कारण ती गाडी पळती, जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा एक नंबर केला.
एक नंबर केला.
नक्कीच मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं प्रयत्नांना यश आलं असं म्हणावं लागेल, कारण ही गाडी अगोदर पण पळाली आणि आज पण पळाली, एक नंबर केलाय.
हा.
नक्कीच सोमा ड्रायव्हर ही गाडी अजूनही पळेल ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि एक नंबरही करेल.
आणि आजचं एक वैशिष्ट्य असं झालं, आज काहीतरी वेगळंच घडलं, कारण खाली पुढं समोर इथं बैल था रोखाच टायमाला मी गाडीवरून पिस्तूल आणि ती गाडी आपली वादाची मला येऊन धडकली.
हा हा.
मग मागून सनी ड्रायव्हरनं आवाज दिला आणि शाकीर भाई उडी टाका उडी टाका, कारण मी गाडीवर बसेल होतो तवर लोक उठूस तर उडी टाकली मी, पण बैला खाली आलतो.
बर.
पिस्तूलच्या जशा खाली आलो तसंच सनीनं डायरेक्ट उडी मारली गाडीवरून, पहिलं मला उचललं.
म्हणजे मित्रांनो खऱ्या अर्थानं बघू शकता की आपण म्हणतो ड्रायव्हर ड्रायव्हर, पण ड्रायव्हर एकमेकांचं दुःख आणि सुख सांगू शकतो की आज शाकीरभाईंनी सांगितलं की मी आज थोडक्यात वाचलो माझ्या गाड्याला.
हो,
म्हणजे मित्रांनो बघू शकता की आज
कारण मागून पण गाड्या येत होत्या, त्यांना मी जसं पडलो ना, थोडंसं माती मितीमध्ये तोंड भरला होता, त्यांना डायरेक्ट आल्ला उचललं मला आणि साईडला घेतलं. ती गाडी त्यांना पण सोडून दिली आपल्यासाठी.
नक्कीच म्हणजे आपल्याला वाटतं मित्रांनो तेवढं सुखाचं नाहीये हे ड्रायव्हर क्षेत्र, म्हणजे शाकीरभाई स्वतः सांगितलंय, कारण आज थोडक्यात म्हणजे त्यांनी ड्रायव्हरने तुम्हाला वाचवलं थोडक्यात म्हणजे.
हो.
बघा मित्रांनो,
कार
शाकीर भाई, आता हे ड्रायव्हर होणं म्हटलं की एक जोखमीचा विषय आला आणि प्रत्येक मैदानावरती आपला जीव मुठीत धरून बसावं लागतं. सो हां हां
एवढं सोपं नाही ड्रॉवर होणं बी, म्हणजे सगळं आपलं पुढं जाऊस तर काय होईल ते सांगू शकत नाही.
बरोबर आहे. तर सोमा ड्रायव्हर पण आहेत आता अशा प्रसंगामधून ते पण बऱ्याच वेळा घेतात आणि माळशिरस हिंदकेसरी मैदानावर माझ्यासमोर सोमा ड्रायव्हर पण गाडीमधून पडवले, एका पाठोपाठ एक तीन गाड्या, जसा तुम्ही आत्ता सांगितलं तसा क्षण सेम त्या ठिकाणी झाला.
हा, ही बिना ब्रेकची गाडी आहे. हा.
त्यावेळेस पण अशीच म्हणजे ड्रायव्हर लोकांची कुठंतरी म्हणावं लागेल सेकंदामध्ये ते क्लिक व्हावं लागतं की एका पाठोपाठ तीन गाड्या होत्या, तिघांनी एकमेकाला हाक मारून उडी मारायला लावले.
हो हो. हो.
तर हे कुठंतरी जोखमीचं काम असतं. त्यावेळेस पण बघून आलं आणि या बैलगाडी क्षेत्रामधली एक कुठंतरी एक चांगलं हे म्हणावं लागेल की आपण म्हणतो की हा ड्रायव्हर ड्रायव्हरांमध्ये असं काही वैर नसतं.
नाही नाही नाही, काहीच नाही.
प्रत्येक ड्रायव्हर हा प्रत्येकाचा मित्र असतो, खेळ खेळायच्या पद्धतीने खेळायला जातो.
हो.
आणि सोमा ड्रायव्हर असतील त्यांच्याशी आधी पण आमची चर्चा, ते पण म्हटले की ज्यावेळेस आम्ही मैदानामध्ये असतो त्यावेळेस आपली गाडी असो आपल्या भावाची असो आम्ही ते बघत नाही. ज्या बैलगाडी मालकांना आपल्यावरती विश्वास ठेवला तो सार्थ करण्याचं कामही करतो, हे प्रत्येक वेळेस सांगत असतात. ती ड्रायव्हरची कुठेतरी एक जबाबदारी असते, काय सांगाल?
कारण मी इकडच्या गाडीवर लक्ष होतं, कारण जास्त या बाजूला गाड्या होत्या, इकडून एकच गाडी होती.
हं, हं,
कारण ती गाडीत मग माझं लक्ष नव्हतं, कारण सनीनं डायरेक्ट आवाज देत होता मोठ्या मोठ्यानं.
हं, हं,
मी आवाज पण ऐकला, आवाज जसा ऐकला अशी मान फिरली, गाडी जवळ होती.
हं.
मी उडी टाकली, पण तरी थोडक्यात बैलाच पुढंच आलो, थोडक्यात पाय बी पडला, पण त्यानं लगेच उचललं मला.
बरोबर.
नक्कीच शाकीरभाई,
कारण मागालच्या गाड्या येत होत्या, त्या अंगावर 100% आलेच असत्या, त्याच्यामुळं काहीतरी.
नक्कीच म्हणजे आज सनी ड्रायव्हर देवरूपी म्हणजे तुमच्या धावून आले,
हो हो.
आणि कुठेतरी या बैलगाडी क्षेत्रातील नंदींचा पण आशीर्वाद आपल्या पाठीमागं असतो,
विठ्ठल रूपी. नक्कीच
हो.
त्यांचा आपण सांभाळ करतो, तुम्ही सगळे करता, त्याचाही आशीर्वाद कुठेतरी भेटतो. त्यामुळे तुम्ही देखील सुखरूप आहात. आणि कामीन तुम्ही पण या बैलगाडी क्षेत्रामध्ये बरंचसं हे म्हणजे एक प्रमुख भाग समजला जातो ड्रायव्हर म्हणजे.
हो.
आणि ड्रायव्हर होणं एवढं सोपं नाही, कारण प्रत्येक वेळेस आपण बसतो की कुठल्या गाडीमध्ये कधी काय होईल कोणच सांगू शकत नाही.
नाही.
नक्कीच मित्रांनो, आज जास्त काही वेळ घेत नाही. नक्कीच एक नंबरचे मानकरी ठरले चिमण्या आणि साई. आज नक्कीच तुम्हाला शुभेच्छा देऊ दादा आणि ही गाडी नक्कीच परत एकदा पळेल, चांगली पळेल सोमा ड्रायव्हर, ही तुम्हाला शुभेच्छा. शाकीरभाई, तुम्ही खास लांबून म्हणजे संभाजीनगरहून येताय, म्हणजे हे म्हणजे कौतुकास्पद आहे की कारण एक गाडी असते पण त्यासाठी तुम्ही येता आणि ते तुम्ही कष्टाचं तीच करता थोडक्यात, म्हणजे तुम्हाला नाराज करत नाही थोडक्यात.
हो. हो हो. नाही नाही.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला तुमच्या टीमला. दादा तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद.